आजच्या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त भाकर बहुगुणित करतो आणि संत मार्कच्या शुभवर्तमानामध्ये व तसेच संत मत्तयच्या शुभवर्तमानामध्ये आपण बघू शकतो की येशू दोनदा भाकरीला बहुगुणित करतो. पहिल्यांदा हा चमत्कार एका इस्रायली प्रदेशामध्ये घडते आणि दुसऱ्यांदा म्हणजे आजच्या शुभवर्तमानात हा चमत्कार एक विधर्मी प्रदेशामध्ये घडते. आणि येशू त्यांना विचारतो, तुमच्याजवळ किती भाकर आहे? ते म्हणतात सात. आणि नंतर आपल्याला माहीत आहे पुढे येशू भाकर बहुगुणित करतो व चार हजार लोकांना भाकर प्रदान करतो. सात या संख्येला एक महत्व आहे. सात म्हणजे पूर्णता. सात म्हणजे पूर्णता. सात दिवस पूर्णता. पवित्र आत्म्याचे सात वरदान पूर्णता. इस्रायली लोकांसाठी विधर्मी लोक, गैर यहुदी लोक कोण होते? अपूर्ण लोक होते. आणि या चमत्कार चमत्काराद्वारे येशू ख्रिस्त स्पष्ट करतो की परमेश्वराच्या मेजवानीत, परमेश्वराच्या महोत्सवात सर्वांना स्वागत आहे. तो यहुदी असो, गैर यहुदी असो, पुरुष असो, स्त्री असो, परमेश्वराच्या राज्यात विभेदनकारी प्रवृत्तीला कोणत्याही प्रकारचं स्थान नाही. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या समाजातून, आपल्या ख्रिस्त सभेतून, आपल्या धर्मग्रामातून विभेदनकारी प्रवणतेला दूर सारूया आणि ख्रिस्तामध्ये एक भाकर, एक समुदाय बनूया. आमेन.